नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार महाशिवरात्रीची कोणती पूर्वतयारी न करता बनवली गेलेली की साधी सोपी ती म्हणजे उपवासाची थाळी. सगळ्यात अगोदर आपण बनवणार आहोत अगदी रसेवाली ती म्हणजे बटाट्याची भाजी आणि त्याचबरोबर आलूचा पराठा. आणि बनवायला जितका साधा आहे तोपर्यंत खायला सुद्धा अगदी मस्त लागतो, चविष्ट असा. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण तवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये साबुदाणे 1 वाटी आपण भाजून घ्यायचे. मंद आच करायची आणि त्याच्यात भाजायचे. अगदी 1-2 मिनिटं चांगले भाजले गेले नंतर आपण काय करायचं, त्याला थोडेसे थंड करूया. थंड करण्यासाठी बाजूला ठेवायचे. तोपर्यंत मिक्सरमध्ये घ्यायचे आपण शेंगदाणे भाजलेले, अगदी त्याच्या साली काढून घ्यायच्या आणि त्याचबरोबर हिरव्या मिरच्या तुम्ही 10-12 घेतला किंवा 8-9 घेतला तरी चालेल. आणि हा एक ठेचा रेडी करायचा. आता हा ठेचा रेडी झाला. आता पुन्हा दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेऊया जे साबुदाणे थंड केलेले आहेत ते घ्यायचे आणि ह्याला दळून घ्यायचे. अगदी चांगला अगदी पूड करून घ्यायची. साबुदाण्याची पूड करताना कुठे साबुदाणे मात्र राहता कामा नये. आता ही साबुदाण्याची पूड या भांड्यात आपण काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत अगदी मध्यम आकाराचे अशा पद्धतीचे उकडलेले बटाटे. किसूनच घ्या, म्हणजे त्यात तुकडे असे राहणार नाही. आता हे सगळे आपण उकडलेले बटाटे घातले, दोनच घालायचे फक्त. त्यानंतर घालणार आहोत जिरेपूड थोडीशी घालायची त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आपण इथे घालायचे जो आपण ठेचा करून ठेवला होता शेंगदाण्याचा आणि मिरचीचा तो घालायचे. आणि इथे मीठ जे तुम्ही वापरता ते घेऊ शकता. मी इथे सेंधा मीठ घेतलंय आणि कोथिंबीर, इतके जिन्नस आहेत. आणि हे सगळं बटाट्याबरोबर हे मिश्रण अगदी चांगलं मळून घ्यायचंय. आता मळल्यानंतर इथे आपल्याला थोडासा पाण्याचा वापर करावाच लागेल, कारण का इतकं अजूनही ते जवळ आलेलं नाहीये. थोडं थोडंसं पाणी घालून ह्याला चांगलं अगदी चांगलं दाबत दाबत मळून घ्यायचे. अगोदर मात्र जास्त पाणी घालायचं नाही, कारण का आपण हे जे पीठ आहे ना थोड्या वेळ अगदी 5 मिनिटं त्याला आपण झाकून ठेवून द्यायचे. त्यामुळे काय होईल, झाकल्यामुळे त्यात जितकं असेल ना तर आपलं अगदी आणखीन ते अगदी कोरडं होतं. ते कोरडं झाल्यानंतर त्याचा पाण्याचा वापर आपण नंतर करू शकतो जर लागेल तरच. आता हे झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण भाजीसाठी एक मसाला रेडी करूया. इथे घेतलाय 1 वाटी असं घ्यायचं आपण दही. दही मात्र आंबट बिलकुल नाही, अगदी गोड छान घ्यायचं. त्याच्यामध्ये घालायचं आपण लाल तिखट घेतलंय आणि ते मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलंय. त्याचबरोबर भाजीला जितकं पुरेसे आहे ना तितकं जरासं मीठ घ्या, जे तुम्ही मीठ खाता तेच. त्याचबरोबर इथे घ्यायची आपण थोडंसं काळी मिरीची पूड. हे सगळे झालं जिन्नस की आपण व्यवस्थित हे दहीना चांगलं अगदी फेटून घ्यायचं छान असं. म्हणजे हा मसाला जेव्हा आपण भाजीत पडतो ना, एकदा नक्की ट्राय करा, मस्त भाजी बनते. बराच वेळा आपण सुकी भाजी बनवतो, तर यावेळी महाशिवरात्रीला अशा पद्धतीची भाजी बनवा. आता हे झालं, कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवायचं, तर जिरं घालायचं. जिरं थोडंसं परता तडतडला गेला पाहिजे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा जो ठेचा रेडी केला होता मिरच्याचा तो घालायचा. 2-3 चमचे घातला तरी हरकत नाही, मी एक मोठा चमचा घातलेला आहे. अशा पद्धतीने झालं की जरा परतून घ्यायचा आणि नंतर जे दहीचं मिश्रण घालताना मात्र गॅस बंद करायची आणि केल्यानंतर हे सगळं मिश्रण घालायचं. पुन्हा त्याच्यावरती गॅस पुन्हा लावून त्याला अगदी मंद लावायची आणि परतून घ्यायचा मसाला.
परतल्यानंतर मात्र इथे थंड पाणी न घालता आपण गरम पाणीच घालायचं, नाहीतर काय होतं, जे आपले जे शिजत असतं त्याचं ते मात्र आपलं थंड होतं आणि आपला प्रोसेस ते त्याला आणखीन भाजीला वेळ लागतो. नंतर आपण इथे गरम पाणी घातलं, जितकं तुम्हाला हवं असेल आपण इथे थपथपीतच भाजी बनवायची. आता हे पाणी चांगलं उकळू द्यायचे. त्यानंतर ते 2 किंवा 3 बटाटे, तुम्हाला जितके हवे तितके उकडलेले बटाटे असेल फक्त दाबून टाकायचे. कोथिंबीर टाकायची, थोडंसं अगदी मिक्स करायचे छान असं, आणि नंतर त्याला झाकून 1-2 मिनटं आपण ठेवून द्यायचे. त्यामुळे बटाटे त्या रसामध्ये अगदी मस्त अगदी भाजी बनेल. इतकी छान लागते ना भाजी, त्याला तो तवंगही येतो ना, असं वाटतच नाही इथे की आपण कांदा टमाटर लसूण कशाचाही वापर नाही, पण भाजी मात्र अगदी अप्रतिम बनते. आता ही भाजी रेडी झाली. आता आपण पीठ जे आपण झाकून ठेवलं त्याच्याकडे वळूया. पिठाला जर गरज असेल तरच पाण्याचा हात लावा, नसेल तर नुसता जरासा तेल जरासा हाताला लावून अशा पद्धतीने लावलं तरी चालेल. मला इथे पाण्याची गरज पडली नाहीये. आता एखादा आपण गोळा घ्यायचा आणि त्याला पीठ लावून घ्यायचं. पीठ कोणतं ते साबुदाण्याचं केलं असेल ते लावा, किंवा तुमच्याकडे दुसरं कोणतंही एखाद्या राजगिऱ्याचं पीठ सुद्धा तुम्ही लावलं तरी काही हरकत नाही. आता अशा पद्धतीने गोळा केल्यानंतर पीठ चांगलं लावून घ्यायचं आणि अगदी जितकं म्हणजे जास्त पातळ अशी नाही, अगदी मीडियम मध्यम अशी आपण हा पराठा आपण लाटून घ्यायचा. आणि जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा त्याच्या कडा फाटू लागतात, पण जर आपण घरी आपण खातोय तर काही हरकत नाही, पण जर आपण कोणाला देत असो तर काय करायचं, अशा पद्धतीचे अगोदर पराठा करून घ्यायचा आणि एखादं तुमच्याकडे कोणती प्लेट असेल किंवा डब्याचं झाकण असेल ते त्याच्यावर ठेवायचं. त्यामुळे काय होईल, बाजूच्या कडा आपल्या सगळ्या निघून जातील, म्हणजे तुमचा तो पराठा आहे ना तो दिसायलाही सुरेख दिसेल. बघा आता सगळं आपण अशा पद्धतीने काढून घेतलं पराठा. आता तुम्हाला झाकणी काढून दाखवते किती व्यवस्थित सुरेख असा गोल असा आपला छानही दिसायला लागलाय. आता अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्ही कितीही मोठी केली किंवा मोठा गोळा घेतला तरी हरकत नाही. तवा ठेवायचा गॅसवरती, तवा गरम झाला की पटकन हा आपण हा पराठा आता भाजायला सुरुवात करायची. 1-2 मिनिटं थांबायचं, पटकन उलट करायचं आणि उलट झाल्यानंतर साजूक तूप लावा, त्याच्याने आणखीन हा पराठा मस्त लागतो. कळत सुद्धा नाही की आपण हा आपला साबुदाण्याचा आपण पराठा अशा पद्धतीने बनवलाय. छान फुलतो सुद्धा. आणि आपले हे पराठे अशाच पद्धतीने आपण करून घ्यायचे. या महाशिवरात्रीला तुम्ही अशाच पद्धतीने करून पहा, मस्त लागतात अगदी. पटकन ताट वाढायला सुरुवात करा. अगदी साधं सोपं ताट आहे, जास्त काही केलेलं नाहीये इथे. फक्त अशा पद्धतीची रसेवाली बटाट्याची भाजी, दही आणि त्याचबरोबर कोणतेही तुम्ही एखादं फळ ठेवू शकता. मी इथे सफरचंद ठेवले, तुम्ही हवे असेल केळंसुद्धा ठेवू शकता. आणि त्याचबरोबर आपले पराठे. बघा आपली ही थाळी महाशिवरात्रीसाठी अगदी हलका फुलका आपला हा फराळ रेडी झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघायचे, तुम्हाला पराठाही आवडेल आणि बटाट्याची भाजी. रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.